बनावट चावी बनवून मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीला बिडकीन पोलिसांनी जेरबंद केले असून 91,000 रुपयांचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त करण्यात आला आहे. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील आठवडी बाजारात मोटरसायकल चोरी जाण्याच्या सत्रात जास्तीची वाढ झाल्याचे लक्षात आल्यामुळे आणि बिडकीन आणि परिसरातून मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल चोरीच्या घटना वाढत असल्याने पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी पोलिसांचे एक पथक तयार करून बाजारतळ आणि परिसरात पायी पेट्रोलिंग करिता सुरुवात केली. 20 मार्च रोजी बिडकीन बाजारतळ येथील एक काळ्या रंगाची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल चोरी झाल्याची माहिती मिळताच सर्व दिशेने पोलिसांनी पेट्रोलिंग केली. पैठण दिशेत जात असलेल्या एका इसमास ताब्यात घेतले असून त्याच्या ताब्यातून एकूण 5 मोटरसायकलसह 91,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संबंधित घटनाची माहिती पोलिसांनी 21 मार्च रोजी दिली आहे. मंगेश आसाराम गोसावी, वय वर्ष 34, राहणार धामणगाव असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी मंगेश याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता नकली चावी बनवून 5 मोटरसायकल चोरी करून धामणगाव येथे 4 मोटरसायकल लपवून ठेवलेल्या असताना पंचासमक्ष जप्त करण्यात आल्या आहेत. एकूण 5 मोटरसायकल असा 91,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संबंधित कार्यवाही पोलीस उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर भोरे, विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते, सहाय्यक फौजदार Nikalje, police head constable Dhanedhar Magar Nade, police कर्मचारी धनवे बल्लाळ यांनी ही कारवाई केली आहे. बिडकीन पोलीस ठाणे येथे विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील हे करत आहे.
पोलीस स्टेशन बिडकीन येथे आठवडी बाजार गावात नेहमी भरत असतो दर बुधवारी. सदर बाजारातून मोटरसायकल चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचा स्टाफ सदर ठिकाणी दर बाजारात नेमण्यात येत असतो. दिनांक 20/3/2024 रोजी सकाळी स्टाफ नेमलेला असताना एक मोटरसायकल चोरी गेल्याची तक्रारदाराकडून माहिती मिळाल्याबरोबर पोलीस स्टेशनच्या स्टाफने तात्काळ शिताफीने पाठलाग करून MIDC Paithan police स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने आरोपी मंगेश आसाराम गोसावी, राहणार धामणगाव देवी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर यास ताब्यात घेऊन त्यास अधिक विचारपूस करून त्याच्याकडनं बिडकीन येथून चोरी गेलेल्या 5 मोटरसायकल 91,000 रुपये किमतीच्या हस्तगत केलेल्या आहेत. सध्या सदर आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून त्याच्याकडून अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री मनीष कलवानिया सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार सर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोरे सर, श्री विजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन बिडकीन येथील API गीते आणि बाकी अंमलदार यांनी केलेली आहे. अधिक गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. नागरिकांनी बाजारपट्ट्यामध्ये वाहन लावताना दक्षता घ्यावी, लॉकची खात्री करावी आणि जिथे कॅमेरा असेल अशा ठिकाणी लावल्यास गाडीचा शोध घेण्यास किंवा गाडी चोरी जाणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला निश्चित कळवावी. धन्यवाद.